एक चित्रपट आणि पटकथा लेखक काय करू शकतो हे जर समजून घ्यायचं असेल तर 1952 पर्यंत मागं जावं लागेल. तमिळ चित्रपट सृष्टीत त्या चित्रपटामुळं खळबळ माजली होती. या चित्रपटाच्या पटकथेनं राजकारणाला आणि चित्रपट सृष्टीला एक वेगळा विचार दिला होता. चित्रपटातून रूढी परंपरांवर प्रहार करण्यात आला होता. अर्थातच त्या चित्रपटाला त्या काळातही विरोध झालाच होता. काही काळ प्रदर्शन लांबलं होतं. अखेर 1952च्या काळात दिवाळीत हा चित्रपट प्रदर्शित झाला. पराशक्ती असं या तमिळ चित्रपटाचं नाव. या चित्रपटाचे पटकथा संवाद लेखक पुढे तमिळनाडूचे 5 वेळा मुख्यमंत्री बनले. एम. करुणानिधी अर्थात मुथुवेल करुणानिधी यांनी पराशक्ती या चित्रपटाची पटकथा लिहिली होती. ते पटकथा संवाद लेखक आणि साहित्यिकही होते. त्यामुळे तमिळनाडूत त्यांना कलाइनर असंही म्हटलं जातं. कलाइनर म्हणजे कलेच्या क्षेत्रातील विद्वान. पराशक्ती चित्रपटातून सामाजिक अनिष्ट रूढी परंपरांवर प्रहार करण्यात आला होता. या चित्रपटानं द्रविड मुनेत्र कळगम म्हणजेच DMK या पक्षाला राजकारणात एक महत्त्वाचा विचार दिला, महत्त्वाची भूमिका मिळवून दिली होती. तमिळ भाषा, तमिळ संस्कृतीला या चित्रपटात महत्त्व देण्यात आलं होतं. सामाजिक न्यायासाठी एकत्र येऊन लढण्याची प्रेरणा लोकांना त्यांनी दिली होती. शिवाजी गणेशन यांनी मुख्य भूमिका साकारली होती. करुणानिधी यांचा जन्म 3 जून 1924 रोजी नागपट्टिनम जिल्ह्यातील थिरुकुवल्लाई या गावात झाला. मुथुवेल हे त्यांचे वडील तर अंजुगम या मातोश्री. करुणानिधी यांनी माध्यमिक शिक्षणही पूर्ण केलं नाही. मात्र तमिळ भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं. शिक्षणाऐवजी त्यांचा ओढा लेखनाकडे अधिक होता. पटकथा लेखनातून त्यांनी लौकिक प्राप्त केलं. पुस्तके लिहून त्यांनी तमिळ साहित्यातही महत्त्वाचं योगदान दिलं आहे. त्यांनी 3 विवाह केले. पहिल्या पत्नी पद्मावती यांचं कमी वयात निधन झालं. त्यानंतर करुणानिधी यांनी दयालू अम्माल यांच्याशी विवाह केला. पद्मावती यांच्यापासून त्यांना ए.के. मुथ्थू हे पुत्र झाले. M.K. Stalin, M.K. Alagiri, M.K. Tamilarasu आणि कन्या सेल्वी हे करुणानिधी आणि दयालू अम्माल यांची अपत्य. रजती अम्माल यांच्याशी त्यांनी तिसरा विवाह केला. कनिमोळी या रजती अम्माल यांच्यापासून झालेल्या कन्या. यशस्वी पटकथा लेखक ते 5 वेळा तमिळनाडूचे मुख्यमंत्री असा करुणानिधी यांचा थक्क करणारा प्रवास आहे. वयाच्या 14व्या वर्षीच करुणानिधी राजकारणाशी जोडले गेले. कमी वयात त्यांनी राजकीय, सामाजिक आंदोलनात भाग घेतला. हिंदी हटाव आंदोलनानं याची सुरुवात झाली. तमिळनाडूत शालेय अभ्यासक्रमात हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली होती. दक्षिणेत या निर्णयाला प्रखर विरोध सुरू झाला. करुणानिधी यांचाही हिंदीला विरोध होता.
त्यांनी मोहीमच उघडली होती. हिंदी नको यासाठी त्यांनी तमिळ भाषेतून आपल्या लेखणीचा वापर केला. आंदोलनकर्त्यांसोबत तेही रेल्वे रुळांवर झोपले. हिंदी विरोधी आंदोलनानंतर त्यांनी वयाच्या 20व्या वर्षापासून तमिळ चित्रपटांची पटकथा लेखक म्हणून काम सुरू केलं. राजकुमारी हा त्यांचा पहिलाच चित्रपट लोकप्रिय झाला. त्यांनी पटकथा लिहिलेले 75 पेक्षा अधिक चित्रपटांनी मोठं यश मिळवलं. त्यांनी नाटकांच्या पटकथाही लिहिल्या. ते सुधारणावादी विचारांचे होते. रूढी परंपरांच्या विरोधात असलेल्या त्यांच्या काही चित्रपटांवर बंदी घालण्यात आली होती. नंतर ती मागे घेण्यात आली. चित्रपटांवर बंदी आल्यामुळं करुणानिधी यांची लोकप्रियता प्रचंड वाढली. करुणानिधी यांनी विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निर्मूलन, जमीनदारीचे निर्मूलन आदी विषय हाताळले. अशा सामाजिक संदेश देणाऱ्या त्यांच्या चित्रपटांना सेन्सॉरचा सामना देखील करावा लागला. करुणानिधी हे कोयंबतूर येथे राहत होते. तेथूनच त्यांनी व्यावसायिक नाटकं आणि चित्रपटांसाठी पटकथा लिहिल्या. याच दरम्यान पेरियार ई. व्ही. रामास्वामी आणि CN Annadurai यांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. प्रभावी लेखनशैलीसह करुणानिधी हे उत्कृष्ट वक्तृत्व शैलीचेही धनी होते. त्यामुळे पेरियार आणि अण्णादुराई यांनी त्यांना पुदिया रासू या त्यांच्या द्रविडार कळगम या पक्षाच्या मुखपत्राचं संपादक बनवलं. पुढे 1947 मध्ये पेरियार आणि अण्णादुराई यांच्यात मतभेद झाले. त्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या. त्यानंतर अण्णादुराई यांनी 1949 मध्ये DMKची स्थापना केली. करुणानिधी अण्णादुराई यांच्यासोबत राहिले, तरीही त्यांच्यावर पेरियार यांचा प्रभाव कायम राहिला. पक्षाचा प्रसार आणि निधी गोळा करण्याची जबाबदारी अण्णादुराई यांनी करुणानिधी यांच्यावर सोपवली होती. या दरम्यान करुणानिधी हे तमिळ चित्रपटसृष्टीतही कार्यरत होते. त्यामुळे दोन्ही जबाबदाऱ्या त्यांना अत्यंत प्रभावीपणे निभावता आल्या. पराशक्ती चित्रपटाची पटकथा त्यांनी त्याच काळात लिहिली होती. सुरुवातीला बंदीचा सामना करावा लागल्यानंतर 1952 मध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट सुपरहिट ठरला. पक्षाचा विचार पुढे नेण्यासाठी या चित्रपटाचा मोठा फायदा झाला. वाईट चालीरीतींवर प्रहार आणि द्रविड अस्मितेबाबत जागरूकता निर्माण करण्याचं काम या चित्रपटानं केलं होतं. करुणानिधी यांनी लिहिलेल्या बहुतांश पटकथा अशाच होत्या. DMKच्या समोर परीक्षा होती ती 1957च्या विधानसभा निवडणुकीची. पक्षाची ही पहिलीच निवडणूक होती. DMKला केवळ 13 जागा मिळाल्या. पहिल्याच निवडणुकीत करुणानिधीही विजयी झाले. यश फार मोठं नव्हतं, मात्र त्यामुळे यशाचा मार्ग गवसला होता. पुढील केवळ 10 वर्षात या पक्षानं तमिळनाडूत उलटफेर केला.
1967च्या विधानसभा निवडणुकीत DMKला स्पष्ट बहुमत मिळालं. अण्णादुराई हे मुख्यमंत्री बनले. ते पहिलेच बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री ठरले. मुख्यमंत्री बनल्यानंतर 2 वर्षांनी 1969मध्ये अण्णादुराई यांचं निधन झालं. त्यानंतर पक्षाचं आणि सरकारचं नेतृत्व करुणानिधी यांच्या हाती आलं. 1969मध्ये करुणानिधी पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले. या दरम्यान प्रसिद्ध चित्रपट कलाकार MG Ramachandran यांच्याशी त्यांची जवळीक वाढली होती. मात्र ती फार काळ टिकली नाही. पक्षात आपल्याला मान मिळत नाही या भावनेतून MG Ramachandran बाजूला झाले आणि 1972मध्ये त्यांनी ऑल इंडिया अण्णा द्रविड मुनेत्र कळगम पक्षाची स्थापना केली. याच पक्षातून पुढे जयललिता यांचा उदय झाला. पुढे 1977च्या निवडणुकीत करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारला पराभवाचा सामना करावा लागला. MIDMKला स्पष्ट बहुमत मिळालं. तमिळनाडूत 1977 नंतर शह काटशहाचं सुडाचं राजकारण सुरू झालं. त्यातूनच विरोधी पक्षनेते असलेल्या जयललिता यांना सभागृहात केस धरून फरफटत नेण्यात आलं होतं. पुढे जयललिता मुख्यमंत्री असताना त्यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपावरून करुणानिधी यांना मध्यरात्री त्यांच्या घरातून अटक केली होती. पोलिसांनी करुणानिधी यांना अक्षरशः उचलून नेलं होतं. तमिळनाडूच्या राजकारणात सुडाचे असे प्रकार सातत्यानं घडत राहिले. आपल्या 60 वर्षांपेक्षा अधिक काळाच्या राजकीय कारकिर्दीत करुणानिधी हे 13 वेळा विजयी झाले. संयुक्त मोर्चा, NDA आणि UPA या तिन्ही आघाड्यांच्या केंद्र सरकारमध्ये DMK सहभागी झाला होता. तमिळनाडूला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत राज्य म्हणून पुढे आणण्यात करुणानिधी यांनी अमूल्य योगदान दिलं. पहिल्या निवडणुकीत 1957मध्ये ते कुथुलथाई विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी 13 वेळेस निवडणूक जिंकली. एकाही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला नाही. शेवटची निवडणूक त्यांनी थिरुवारूर मतदारसंघातून लढवली होती. त्यांचं मूळ गाव थिरुकिवल्लाई याच मतदारसंघात आहे. 1967मध्ये अण्णादुराई मुख्यमंत्री बनले. त्यांच्या मंत्रिमंडळात करुणानिधी हे सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन मंत्री होते. तमिळनाडूतील खासगी बसगाड्यांचे राष्ट्रीयकरण करून त्यांनी प्रत्येक गाव बस सेवेशी जोडलं. करुणानिधी यांचं हे मोठं यश समजलं जातं. अण्णादुराई यांच्या निधनानंतर करुणानिधी मुख्यमंत्री बनले आणि तमिळनाडूत एक नव्या राजकीय युगाची सुरुवात झाली. मुख्यमंत्री पदाच्या पहिल्याच कार्यकाळात त्यांनी कमाल जमीनधारणा कायद्यात बदल केला. 15 एकरांपेक्षा अधिक जमिनीची मालकी कोणाकडेही राहणार नाही असा तो कायदा होता. मागासवर्गीयांना शिक्षण आणि शासकीय नोकऱ्यांमधील आरक्षणाची मर्यादा त्यांनी 25% वाढवून 31% केली.
सर्व जातींच्या लोकांना मंदिरात पुजारी बनता येईल असा कायदा केला. शासकीय कार्यक्रम आणि शाळांमधील कार्यक्रमांची सुरुवात धार्मिक गीतांनी होत असे. त्यात बदल करून कार्यक्रमांची सुरुवात धार्मिक गीतांऐवजी तमिळ राज्यगीताने करण्याचा निर्णय घेण्यात आला. तमिळ नाटककार आणि कवी मनोनमानियम सुंदरानार यांची कविता तमिळ राज्यगीत बनली. करुणानिधी यांनी कायदा करून मुलींना वडिलांच्या संपत्तीत बरोबरीचा वाटा दिला. राज्य सरकारच्या नोकऱ्यांमध्ये महिलांना 30% आरक्षण देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या पंपांसाठी वीज पुरवठा मोफत करण्यात आला. अतिमागास वर्गाची निर्मिती करून त्या प्रवर्गातील नागरिकांना शिक्षण आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये स्वतंत्र असं 20% आरक्षण दिलं. करुणानिधी यांच्या सरकारने चेन्नईत मेट्रो सेवा सुरू केली. गरजू नागरिकांना रेशन दुकानातून केवळ 1 रुपया प्रति किलो दरानं तांदूळ उपलब्ध करून दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी महिलांना 33% आरक्षण दिलं. नागरिकांसाठी मोफत आरोग्य विम्याची सोय उपलब्ध केली. हातानं ओढल्या जाणाऱ्या रिक्षांवर त्यांनी बंदी घातली, तर दलित समाजातील नागरिकांना मोफत घरं दिली. करुणानिधी हे 19 वर्षे तमिळनाडूचे मुख्यमंत्री होते. सामाथुवापुरम ही करुणानिधी यांनी राबवलेली अत्यंत महत्वाकांक्षी आणि सामाजिक क्षेत्रातील क्रांतिकारी योजना ठरली. या गृह प्रकल्प योजनेअंतर्गत दलित समाजातील नागरिक आणि उच्चवर्णीय हिंदूंना मोफत घरं देण्यात आली, पण त्यासाठी महत्वाची अट होती ती म्हणजे जातीची बंधनं तोडून या नागरिकांनी मिळून राहायचं. या योजनेतील वसाहतींमध्ये दलित आणि सवर्ण हिंदूंची घरे एकमेकांच्या शेजारीच होती. करुणानिधी यांचे असे निर्णय हे प्रगत राज्य म्हणून तमिळनाडूच्या वाटचालीत मैलाचे दगड ठरले. हे निर्णय एका अर्थानं क्रांतिकारी होते. त्यामुळे करुणानिधी यांना सामाजिक न्यायाचे प्रणेते असंही म्हटलं जातं. मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात करुणानिधींनी भूमिका बजावली. DMK मध्ये 2 वेळा फूट पडली, त्याचे धक्केही बसले, मात्र त्यातून ते सावरले. पहिल्यांदा MG Ramachandran यांच्यामुळे फूट पडली, त्यानंतर दुसऱ्या निवडणुकीत पक्षाची सत्ताच गेली होती. वायको यांच्यामुळं 1993 मध्ये DMKत मोठी फूट पडली होती. वायको यांनी MDMK पक्षाची स्थापना केली. वायको यांच्यासोबत पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडला. करुणानिधी यांनी पुन्हा पक्षाची बांधणी केली. पक्ष संघटना आणि सरकारमध्ये करुणानिधी यांच्या कुटुंबातील अनेक सदस्यांना महत्वाची भूमिका मिळाली. त्यामुळे त्यांच्यावर घराणेशाहीचे आरोप झाले. पहिल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत करुणानिधी यांनी राज्यांच्या स्वायत्ततेसाठी लढा दिला. 2011 मध्ये त्यांनी शेवटची पटकथा लिहिली. DMKचं मुखपत्र असलेल्या मुरासोली या वृत्तपत्रात ते टोपण नावानं लिहित असत.
बहुचर्चित 2G spectrum घोटाळ्यात त्यांच्या पक्षाचे तत्कालीन केंद्रीय दूरसंचार मंत्री ए राजा आणि राज्यसभा सदस्य कनिमोळी यांचं नाव आलं होतं. ए राजा मुख्य आरोपी होते. त्यांच्यावरील कोणतेही आरोप सिद्ध झाले नाहीत. कनिमोळी या करुणानिधी यांच्या कन्या. या प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. 7 ऑगस्ट 2018 रोजी करुणानिधी यांचं चेन्नईत निधन झालं. त्यावेळी त्यांच्या समर्थकांनी रस्त्यावर आक्रोश केला होता. नेहमीच काळा चष्मा आणि खांद्यावर पिवळी शाल घेणाऱ्या करुणानिधी यांच्या राजकारणाचं मूळ द्रविड चळवळीत होतं. हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेला विरोधाच्या पायावर त्यांचा पक्ष उभा होता. करुणानिधी यांनी नास्तिक राहत पेरियार यांची परंपरा पुढे चालवली. प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वाबाबतही त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. ते स्वतःला नास्तिक म्हणवत असले तरी त्यांचं घर कृष्ण मंदिराच्या जवळ होतं. मी नास्तिक असलो तरी माझे विचार इतरांवर थोपवत नाही, असे ते एकदा म्हणाले होते. करुणानिधी यांचं वाचन अफाट होतं. वाचलेल्या सर्व पुस्तकांची नावं त्यांच्या लक्षात होती. त्यांनी कादंबऱ्या, निबंध आणि चरित्रे देखील लिहिली. यात त्यांच्या आत्मचरित्राचाही समावेश होतो. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांची संख्या 100 पेक्षा अधिक असल्याचं सांगितलं जातं. त्यांच्या घरात एक ग्रंथालय आहे. त्यात 10,000पेक्षा अधिक पुस्तकं आहेत. करुणानिधी यांनी त्यांचं राहतं घर 2010 मध्येच दान केलं होतं. त्यांच्या इच्छेनुसार या घरात गरजूंसाठी रुग्णालय सुरू करण्यात आलं आहे. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.